मागच्या वेळेला मनोज जरांगे पाटील कोर्टाच्या तारखेला हजर झाले नव्हते, त्यामुळे कोर्टाने जरांगे पाटील यांच्या विरोधात अटक वॉरंट काढले होते. गेल्या 23 तारखेला जरांगे पाटलांचे उपोषण चालू होते. त्यानंतर त्यांची तब्येत खालावल्यामुळे ते कोर्टापर्यंत पोहोचू शकत नव्हते. या कारणाने जरांगे पाटील हे कोर्टात उपस्थित झाले नव्हते. त्यानंतर 31 मे रोजी तारीख नसतानाही ते कोर्टात हजर राहून त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतला होता. त्यांच्या मनात कोर्टाचा आदर असल्याने ते तारीख नसताना उपस्थित होते. आजही जरांगे पाटील हे ॲम्ब्युलन्समधून प्रवास करून कोर्टात हजर झाले. तब्येत ठीक नसतानाही कोर्टाचा अवमान करण्याची त्यांची वृत्ती नसल्याचे यामधून दिसून येत असल्याचे जरांगे पाटलांचे वकील यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
मागच्या तारखेला मेहरबान कोर्टाने मनोज जरांगे पाटलांवर वॉरंट काढलं होतं, कारण ते 23 तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते. त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला मनोज जरांगे पाटील हजर झाले. कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला आमरण उपोषणाला बसले होते 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत, आणि 23 तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती, त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते 23 तारखेला अंतराळहून त्यांच्या गावाहून पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते, म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही. मागच्या वेळी 31 मेला ते स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं. ती तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते. तर त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे, कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे, म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे, त्यामुळे 31 तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते. मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर झाले नाहीत. त्याचप्रमाणे आज जे आले ते ॲम्ब्युलन्समध्ये आले, म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये, पण ॲम्ब्युलन्समधनं सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले. याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे. त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट्स कोर्टापुढे मी हजर केले, त्याच्यातनं असं दिसून येतं की 20 ते 24 ते उपोषणाला बसले होते. 24 तारखेला त्यांना उपोषण थांबवावं लागलं आणि त्यांना Aurangabad ला म्हणजे संभाजीनगर येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं.
सरकारी वकील म्हटले की त्यांनी कोर्टाचा अपमान केला, अवमान केला.
आणि ॲडमिट जे त्यांना केलं त्याच्यामध्ये किडनीला त्यांचा त्रास झालाय, किडनीचं इन्फेक्शन झालंय, हायपोग्लिसेमिया झालाय आणि इतरही काही आजार आहेत, त्यामुळे त्यांना ॲडमिट केलं होतं. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात ते डिस्चार्ज घेतला आणि ते कोर्टामध्ये आले.
नाही, सरकारी वकिलांनी
पुढची तारीख सांगा आणि किती बॉन्ड?
3 सप्टेंबरला पुढची तारीख ठेवलेली आहे आणि जो बॉन्ड आहे तो 3000चा बॉन्ड त्यांनी मेहरबान कोर्टापुढे दिला.
जो अटक.